खोपोली शहरातील महाराजा मंगल कार्यालयामध्ये स्वाभिमानी महिला प्रतिष्ठानच्या अध्यक्षा कांचनताई जाधव यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आलं व तसंच महेंद्र थोरवे फाउंडेशनच्या वतीने व स्वाभिमानी महिला प्रतिष्ठानच्या वतीने कामगार महिला यांचं सन्मान सोहळा व सत्कार करण्यात आलं. यावेळी कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थित होते कर्जत खालापूरचे लाडके आमदार महेंद्र थोरवे, तसेच माजी नगरसेवक मोहन अवसरमल, अनिल गुंडे व खोपोली शहर अध्यक्ष संदीप पाटील, तसेच पंकज पाटील व पत्रकार मित्र व तसेच महिला व आलेले सर्व मान्यवर यांच्या
आज खोपोलीमध्ये खूप त्या मसाल्यांची मागणी आहे. निर्माण झाले असताना आम्हाला बऱ्याचशा वेळेला असं सांगण्यात आलं की ताई, हा माल तुमच्या सिद्धिविनायक दुकानात.
अपनी वरती यायचं.
उपस्थितीमध्ये सर्व महिलांचा सन्मान सोहळा करण्यात आलं.
विनंती, अपनी वरती यायचं आहे.
तसेच कांचन मसाला प्रोडक्ट करण्यात आलं व अखेर कांचनताई जाधव यांनी आमदार महेंद्र थोरवे यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेना शिंदे गटामध्ये जाहीर प्रवेश केले.
या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित या निमित्तानं आपण घेतलं, खूप चांगला संकल्प केलाय. आपण प्रास्ताविकामध्ये असं म्हणालात की 4 तारखेची सर्वजण आतुरतेने वाट पाहतात, तर तो दिवसही आज आपण या ठिकाणी साजरा करायला हवा, आपणासाठी मी विनंती.
यावेळी सर्व कार्यकर्त्यांनी त्यांचं कौतुक केलं व आपल्या पक्षामध्ये स्वागत केलं.
जयाबाई आखाडे,
याचा विशेष आढावा घेतला आहे संघर्ष रायगड न्यूज चॅनेलचे प्रतिनिधी संतोष पतरणे यांनी.
सारिका, राजेश्री गंभीर. दोन नवीन ध्येय आणि एक नवीन कलाविष्कार म्हणजेच कांचन किचन मसाले याचं आपण उद्घाटन करतोय. हे उद्घाटन म्हणजेच नव्या पर्वाची सुरुवात सुरू. कांचन किचन मसाले प्रोडक्टचं उद्घाटन. त्यांनी कृपया तिथं जाऊन थांबायचं, तिथं तुम्हाला तुमचे मेडिकल गार्ड आणून देतो. सदिच्छा कांचनताई, आपणास वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या. आपणास उदंड आयुष्य, आरोग्य, ऐश्वर्य, प्रसिद्धी तर नक्कीच आपल्याला लाभे, परंतु एकच लाभो हीच आपणास अगदी मनापासून मनापर्यंत खूप खूप मी शुभेच्छा. शिवसेना या पक्षामध्ये जाहीर प्रवेश होतोय. कांचनताई, आपल्या या दुसऱ्या इनिंगसाठी, राजकीय इनिंगसाठी आमच्या सर्वांच्या वतीने तुमच्या आजच्या वाढदिवसाच्या दिवशीच आपणास अगदी मनापासून मनापर्यंत खूप खूप शुभेच्छा. माननीय आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या नेतृत्वात त्यांच्याच उपस्थितीमध्ये आपल्या वाढदिवसाचं औचित्य साधून.
केली होती.
स्वामिनी महिला प्रतिष्ठानतर्फे आपण दरवर्षी काही ना काहीतरी कार्यक्रम राबवतो. त्यापैकी बचत गटांना उभं करण्यासाठी, त्यांना सक्षम करण्यासाठी आपण गेली 5 वर्ष काम करत होतो. हे बचत गट सक्षम होण्यासाठी वेगवेगळ्या दिवाळी महोत्सव असू दे किंवा सणानिमित्त असू दे, आपण त्यांची प्रदर्शनं भरवणं. त्याचपैकी आज 4 ऑगस्टचा कार्यक्रम ज्या वेळेला येतो तेव्हा माझ्या भगिनी सर्व मला विचारतात, ताई 4 ऑगस्ट कधी येणार आहे? म्हणजे ह्या कार्यक्रमाची जे आतुरतेने वाट बघतात अशा माझ्या भगिनी. आज जो सन्मान ह्या समाजामध्ये सगळ्या महिलांचा केला जातो, आज दुसऱ्यांची घरं, आपलं घर सांभाळत असताना दुसऱ्यांच्या घरं सांभाळायला जाताना किती अडीअडचणी असतात या महिलांना, त्या मी प्रत्यक्षात बघितलेलं आहे. आणि त्यासाठी गेली 2 वर्ष आम्ही ह्या घरकाम करणाऱ्या महिलांसाठी खूप प्रयत्नशील राहिलो आहोत. आणि गेल्या वर्षी पण आमच्या आमदार साहेबांनी आम्हाला शब्द दिला होता की ताई आपण पुढच्या वर्षी खूप चांगल्या प्रकारे कार्यक्रम करू. आणि गेल्या वर्षीच्या कार्यक्रमाला 200-250 महिला असताना आज त्याच्या डबल आज महिला आपल्याकडे आलेल्या आहेत. तर खरंच म्हणजे आज हा सन्मान जो आहे तो आज खूप आनंदाचा दिवस आहे की या सन्मान देण्यासाठी मी पात्र आहे. आणि असं करत असताना एक स्वामिनी महिला प्रतिष्ठान आम्ही बचत गटांचे कार्यक्रम घेतले अनेक वेळा. आता घरकाम करणाऱ्या महिलांकडे फारसं कुठे बघितलं जात नव्हतं, पण आज ही घरकाम करणारी महिला सगळ्या समाजामध्ये उठून दिसणारी आहे. कारण घर करून परत दुसऱ्या, एक सांगायचं उदाहरण म्हणजे आज माझा वाढदिवस होता तर माझ्या ताईंना म्हटलं आज तुम्ही कार्यक्रमासाठी या, तर त्या ताईंनी सांगितलं नाही आज घरी खूप पाहुणे येणार आहेत, मला मान सन्मान तर खूप मिळतो पण तुमच्या घरातले पाहुणे येणार आहेत त्यांना जेवण कोण करणार. म्हणजे सांगायचं तात्पर्य एवढं की स्वतःच्या घरासारखी काळजी घेणाऱ्या अशा या माझ्या महिला भगिनी आज त्यांना समाजामध्ये कुठेतरी पुढे आणायचा उद्देश आहे माझा. आणि या उद्देशामागे खूप काही आज डॉक्टरांचं, माझी महिला खूप काम करत असताना एक मेडिकलचा त्यांना प्रॉब्लेम होतो की डॉक्टरांकडे, तर माझ्या मनात एक कल्पना आली की काही नाही काहीतरी डॉक्टरसाठी त्यांना केलं पाहिजे. अशा या महिलांना मी आपल्या आवडते डॉक्टर खोपोलीचे जैन डॉक्टर, सगळ्यांना माहीत असेल 80% 90% महिला आपण जैन डॉक्टरांकडे सर्दी खोकला ताप आला की आपण जातो. अशा ह्या महिलांना मी जैन डॉक्टरांना संपर्क साधून त्यांना म्हटलं आमच्या महिलांसाठी
ज्या खऱ्या अर्थाने महिला भगिनींचा सन्मान या ठिकाणी होत आहे त्या साऱ्या महिला भगिनी खोपोली शहर असेल, ग्रामीण असेल, खालापूर असेल, या संपूर्ण परिसरामध्ये घरकाम करणाऱ्या महिला भगिनींचा सन्मान या ठिकाणी होत आहे.
मगाशी शिवानीताईंनी सांगितलं की आम्ही सगळ्या महिला भगिनी बाहेर जॉब करत असतो किंवा कामानिमित्तानं जात असतो किंवा सामाजिक ज्या ज्या क्षेत्रामध्ये काम करत असता, ते काम करत असताना आपल्या घरामध्ये काम करणारी महिला जी कामावर आपण घेता किंवा येत असते, ती घरात जेव्हा आपलं काम सर्व पाहत असते तेव्हा आम्ही खऱ्या अर्थाने आम्ही बाहेर जाऊन काम करतो. परंतु शिवानीताई, मी अजून पुढे जाऊन सांगेल की ज्या महिला भगिनींच्या आपण साऱ्याजण घरकाम करणाऱ्या महिला भगिनी म्हणून आपल्याबरोबर काम करत असता, आपण मात्र सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना, व्यवसायात त्या ठिकाणी काम करत असताना नोकरदार महिला म्हणून आपण, उच्च शिक्षित महिला म्हणून आपण त्या ठिकाणी आपल्या प्रत्येक महिलेचा सन्मान झाला पाहिजे म्हणून आपण त्यांना मॅडम बोलतो. मग आपल्या घरामध्ये माझी काम करणारी, घरकाम करणारी महिला असं आपण तिला संबोधतो, तर खऱ्या अर्थाने तिचा सन्मान ही मॅडम म्हणून झाला पाहिजे. तेव्हा खऱ्या अर्थाने समाजामध्ये प्रबोधन होईल, तेव्हा खऱ्या अर्थाने स्त्रीचा सन्मान त्या ठिकाणी राखला जाईल. की ज्या महिला भगिनी आपल्याला घरात दोन टाइम खायला देतात, आपल्या घरात असणाऱ्या आपल्या मुलांना सांभाळतात, ज्या घरात आपले जे संस्कार, ते संस्काराचं जतन करण्याचं काम जरी त्या अल्पशिक्षित असतील तरी सुद्धा आपलं काम आपण त्या ठिकाणी आपली आर्थिक मजबुरी म्हणून या महिला भगिनी करत असतात ना. अशा महिला भगिनी ज्यावेळेस आपलं काम करत असताना यांचा सन्मान होणं हे खऱ्या अर्थाने कांचनताईच्या नावामध्ये कांचन म्हणजे सोनं आणि सोन्यासारखी ही महिला आपला सन्मान या ठिकाणी करत आहे, हे खऱ्या अर्थाने आपल्या सगळ्यांना अभिमानाची गोष्ट आहे. की कांचनताई हे असंच काही बघा, बाळ जन्माला येतं त्यावेळेस त्याचे आई वडील असतात ना, त्या बाळाचं नाव ठेवत असताना नावरस पाहत असतात आणि कोणता जे एखादं तरी नावरसाप्रमाणे नाव असतं तर नावरसीप्रमाणे आपण नाव ठेवत असतो, कारण ती आपली एक संस्कृती असते. कांचनताईंचं नाव तिच्या आईवडिलांनी कांचन ठेवलं असेल कारण तिला खऱ्या अर्थाने समाजाची सेवा करायची होती आणि म्हणून कांचनताई तुमच्यासारख्या महिला भगिनी आज या खोपोली शहरामध्ये सामाजिक बांधिलकी जपत आपण काम करत आहात. बघा ना, अनेक कार्यक्रम घेत असतो आपण, सामाजिक कार्यक्रम होत असतात, कोणाला तरी सुचलं का हो? अनेक कार्यकर्ते या शहरामध्ये काम करतायत, सामाजिक बांधिलकी जपत काम करणारे अनेक मंडळी मी पाहिलेली आहेत, अनेक सामाजिक संस्था काम करतायत, अनेक NGO काम करत असतात, परंतु माझ्या घरकाम करणाऱ्या महिला भगिनींचा सन्मान करणं ही खरोखरच अभिमानाची गोष्ट आहे. आज मला फार आनंद झाला की मी एक सर्वसामान्य कुटुंबातनं पुढे आलेलो आमदार आहे. जरी आपल्यासमोर आमदार असेल तर शेतकरी कुटुंबातनं असलेलो मी सुद्धा, माझ्या आई मला त्या काळाची परिस्थिती मी नेहमी सांगत असतो, ती परिस्थिती सांगताना.